आपल्या देशाच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून क्रॉस वोटिंग झालं, महाविकास आघाडीची मतं फुटली. त्यातल्या त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी यांच्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केलं. अशा पद्धतीचे दावे प्रतिदावे चर्चांना उधाण आलंय. त्याच्यावर सध्या मीडिया ट्रायल सुरू आहे. परंतु मला काय म्हणायचंय, माझं विश्लेषण असं सांगतंय की खुद्द sharad pawar साहेब आणि uddhav thackeray साहेब यांनीच ते क्रॉस वोटिंग करायला लावलेलं आहे. याचं विश्लेषण तुमच्या समोर मांडतोय. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. Jagdeep Dhankhar यांनी आपल्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर एनडीए राष्ट्रीय लोकशाही आघाडी National Democratic Alliance versus U P A United Progressive Alliance अर्थात काय संयुक्त पुरोगामी आघाडी या दोघांनी आपापले उमेदवार दिले. एनडीएचा उमेदवार महाराष्ट्राचे माजी राज्यपाल आणि तामिळनाडूचे सुपुत्र c p radhakrishnan होते आणि युपीएचे उमेदवार b sudarshan reddy होते. युपीएकडे जवळपास तीनशे सव्वा तीनशे मताचा आकडा होता आणि एनडीए कडे जवळपास चारशे सत्तावीस मतांचा आकडा होता. म्हणजे एवढं मतदान आपापलं त्यांच्याकडे होतं. तर त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये एनडीए ला चारशे सत्तावीस मतं पडणं अपेक्षित होते, परंतु त्यांना चारशे बावन्न मतं मिळाले पडलेले आहेत. म्हणजे एनडीएचे उमेदवार c p radhakrishnan यांना चारशे बावन्न मतं मिळालेले आहेत आणि b sudarshan reddy यांना तीनशे मतं मिळालेले आहेत. एकशे बावन्न मतांनी त्या ठिकाणी विजय झालेला आहे c p radhakrishnan यांचा. जवळपास पंचवीस मतं फुटलेली आहेत आणि पंचवीस मतापैकी जवळपास पंधरा मतं हे महाराष्ट्रातून फुटलेत. आता आपण विचार जर केला तर sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आठ खासदार आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नऊ खासदार आहेत. नऊ आणि आठ किती होतात? सतरा होतात. जवळपास त्या सतराच्या सतरा लोकांनी किंवा सतरा पैकी पंधरा लोकांनी क्रॉस वोटिंग केलेलं असू शकतं. क्रॉस वोटिंग म्हणजे क्रॉस वोटिंग त्याला म्हणता येणार नाही, ते त्यांच्या पक्षांच्या मालकाच्या सांगण्यानुसारच केलं असा माझा त्या ठिकाणी दावा आहे. आता मूळतः तुम्ही तुम्हाला थोडं मागं नेतो. काय विषय झालेला आहे की फडणवीसांमुळे ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांनी शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही संपवली किंवा ती ताब्यात घेतली. त्याच्यामुळं त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. मरता क्या न करता अशी भूमिका uddhav thackeray आणि शरद पवारांची झाली. त्यांनी दोन हजार पंचवीसच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात दंड थोपटले, परंतु ते थोपटलेले दंड कामी आले नाही, त्याला पीळ पडलाच नाही आणि एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांना मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या आणि त्यांच्या दुपटीनं जागा या देवेंद्र फडणवीसांना मिळाल्या. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आपले दोन पक्ष फोडण्यासाठी आपल्यातल्या व्यक्तींना जे बळ दिलं आणि त्याच्यामुळे आपण देशोधडीला लागलो, रस्त्यावर आलो, ही जी भावना अं, sharad pawar आणि उद्धव ठाकरेंमध्ये होती ती भावना त्यांना तो बदला घ्यायचा होता, फडणवीसांना चितपट करायचं होतं, परंतु ते त्यांना करता आलेलं नाही. मग काय झालं, आता पुढं निवडणुका जिंकल्या भाजपनं, विधानसभा त्यांच्या ताब्यात गेली, केंद्र सरकार त्यांचं आहे. अशा याच्यामध्ये आपले आठ आठ नऊ नऊ खासदार आहेत, पंधरा पंधरा वीस वीस आमदार आहेत, हे जर का पाच वर्ष टिकून ठेवायचे असेल तर कुठेतरी सल्लामसलत करणं गरजेचे आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, एकनाथ शिंदे आणि devendra fadanvis यांच्यामध्ये कमालीचा सुप्त संघर्ष आहे, कमालीचा श्रेयवाद आहे आणि याच्यामध्ये एकनाथ शिंदेंना दाबायचंय फडणवीसांना आणि ते दाबायचं असेल तर त्यांना थोडीफार उद्धव ठाकरेंसोबत जवळीक वाढवणं गरजेचे आहे. आणि उद्धव ठाकरेंना विधानसभेमध्ये त्यांचा विरोधी पक्षनेता बसवायचा आहे, ते संख्याबळ त्यांच्याकडे नाही, परंतु सरकारनं मेहरबानी केली तर ते होऊ शकतं. म्हणून उद्धव ठाकरेंचा हा प्लॅन आहे की त्यांना फडणवीसांसोबत हातमिळवणी दोन गोष्टीसाठी करायची, एक म्हणजे विधान परिषद विधानसभेतला विरोधी पक्षनेता आणि दुसरं म्हणजे उद्धव ठाकरे आणि फडणवीस जर थोडे एकत्र चर्चा जरी झाल्या तर शिंदेला त्या ठिकाणी शिंदेची आग होती किंवा शिंदेचं खच्चीकरण होतं आणि हेच उद्धव ठाकरेला त्यातनं साध्य करायचं आहे. आणि सेम कंडिशन शरद पवारांची सुद्धा आहे. याच्यामध्ये दुसरी एक बाजू म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये जे काय या लोकांनी मतदान केलं, ईडीच्या कारवाया टाळायच्या आहेत, त्याच्यानंतर इतर व्यावहारिक वैयक्तिक कौटुंबिक या लोकांचे संबंध आहेत आणि त्यातून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि माझा स्पष्ट आरोप आहे की हे sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या सांगण्यानुसारच या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. फडणवीसांना त्यांना फोन जाणं आणि फडणवीसांची प्रतिक्रिया बघा त्याच्यानंतरची, अशा पद्धतीचा विजय झाल्यानंतर फडणवीसांची प्रतिक्रिया त्यांची पार उतरून टाकणारी पाहिजे होती, परंतु ती सावध प्रतिक्रिया आहे. म्हणजेच काय, पाणी कुठं तरी मुरतंय. आणि यातनं फडणवीसांना काय फायदा झाला, एक तर ते मुख्यमंत्रीपदी विराजमान आहेत आणि केंद्र सरकारच्या केंद्र सरकार किंवा भाजप जर सध्या त्याचे कोण प्रमुख असेल तर दोन व्यक्ती आहेत, एक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमितजी शहा. या दोघांच्या नजरेमध्ये फडणवीसांची पॉवर आणि ताकद अजून वाढली की यानं महाराष्ट्रातून आपल्याला अतिरिक्त पंधरा मतं शिल्लक आणून दिली. कारण की त्यांना सुद्धा त्यांच्याकडे बहुमत होतं, पण त्यांना सुद्धा भीती होती की क्रॉस वोटिंग आपले सुद्धा लोक करू शकतात आणि आपला बँड याच्यामध्ये वाजू शकतो. आणि म्हणून फडणवीसांची सुद्धा याच्यामध्ये सरशी झाली. उद्धव ठाकरेंना कदाचित भविष्यामध्ये त्यांच्या पक्षाला विरोधी पक्ष म्हणून मान्यता मिळेल, विरोधी पक्ष नेता भास्कर जाधवच्या रूपानं विधानसभेमध्ये येईल आणि एकनाथ शिंदेचं आणि अजित पवारांचं खच्चीकरण करण्यासाठी sharad pawar आणि उद्धव ठाकरे हे फडणवीसांशी सल्ला मसलत करून आहेत आणि सलोख्याचं वातावरण ठेवून आहेत. राहुल कुलकर्णी सरांचं सुद्धा विश्लेषण मी बघितलं, ते म्हणतात उद्धव ठाकरेंनी पुढची काळजी करावी, आता त्यांच्यामध्ये हे सगळे मतभेद दिसून येत आहेत, परंतु सेम टाइमला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्यात सुद्धा कुठेतरी फडणवीसांचा तर ते मराठीचा मुद्दा तो तर आहेच, पण कुठेतरी आतली सुद्धा कुठेतरी खेळी शिजते का याच्यावर सुद्धा राहुल कुलकर्णी सरांनी मी सांगतोय या बाजूला घेऊन विश्लेषण करणं गरजेचं आहे. आणि एकनाथ शिंदेचे खासदार जे म्हणत आहेत की अद्यापही उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण करावं, त्यांचे खासदार त्यांचे नाही आहेत, परंतु तुम्हाला सुद्धा हे माहित नाही आहे की हे उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं आहे. शेवटी आपलं मत मांडण्याचा, आपलं विश्लेषण व्यक्त करण्याचा हक्क आपल्या लोकशाहीनं प्रत्येकाला दिलेला आहे. त्याच्यातनं हे मी माझं वैयक्तिक मत व्यक्त केलेलं आहे बरं का. तुमचं काय मत आहे हे कमेंट्स मध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.